काय हो?
एक ग्लास पाणी दे ना मला.
ते ते थांबा.
हे काय आणलं आता?
काय माहिती.
कोण दिलं तुला?
काय तर असं याच्यात ड्रॉन ब्रिन.
ड्रोन
काय माऊली?
काय माहिती मला.
पार्सल आले मी पाणी
पार्सल आहे काय
काय माहिती ड्रोन असेल याच्यात.
ड्रोन?
हा ड्रोन असेल एवढा एवढा पार्सल मध्ये.
तुझ्याकडं तुला कोण दिले?
मला काय ते पार्सल वाले आलो होतं काय माहिती.
पार्सलवाल्याने आता
हा, काहीतरी असेल.
कात्री लागलं हो.
दे बरं काहीतरी फोडायला माऊली मम्मीकडून चाकू आण ना
मग थांबा ना मम्मी आणून राहिली काहीतरी असं ड्रोन ड्रोन असेल
ड्रॉन नाहीये खोपे असतील.
हा याच्यामध्ये फिरव.
खूप थोडी.
हा, व्यवस्थित.
खोपे ते काय असं शोच असं ए तसं नको ना माऊली.
हा, इथून असं कर. खोल.
तसं नाही सोड सोड तसं नाही इकडून चिकटते हात काढा
काय असेल याच्यामध्ये?
काय ते काय
काय आहे? या कोपा कोपा कोपा.
खोपा आहे मी म्हणले ना खोपा आहे.
चिमणीचा खोपा.
लाकडाचा आहे तो.
हे किती भारी ना.
खोपा आहे का? दाणे टाकायचे दाणे टाकायचे.
पप्पा मला वाटलं काय ड्रोन आहे.
खो ड्रोन नाही, चिमणीचं घरटं आहे ते.
वाटतं
हा चिमणीचं घरटं. इस्कूर चावी आणतो का? नाही तर टेस्टर घेऊन ये, आपण पॅक करू. बघू एक मिनटं कसं आहे हे. असं वर अडकवायचं नाही हे. हम्म, छान आहे. हे बघा चिमणीचं घरटं आलेलं आहे चिमण्यांसाठी पाखरांसाठी.
अजून एक दे.
आपल्या बाल्कनीमध्ये हे अडकवायचं आहे. तर आत्ता पार्सल आलेलं आहे.
हम्म.
तर हे स्क्रू आहे असे दोन, ते फिट करावे लागणार आहे. हे बघा या ठिकाणी इथं एक, इथं एक.
हे फील्ड झालं ते लावून या.
वर लावायचं ना आता.
हा.
तर बघा मित्रांनो, हे घरटं आता आम्ही फिट केलंय. तर मित्रांनो आपण आलोय बाल्कनीमध्ये.
हळूच लावा बर का.
तर बघा फायनली या ठिकाणी आपण हा खोपा अडकवला आहे. हा एक खोपा हे चिमण्यांसाठी हे धान्य आहे, हे दोन, त्याच्यानंतर हा एक खोपा. तर खूप छान दिसतंय बघा आता. शीतलचं चालू आहे इकडे वाळलेले फुलं कटिंग करून टाकायचं काम. तर मित्रांनो बघा घराच्या समोरून दाखवतोय तुम्हाला. हे बघा त्या ठिकाणी अडकवला आपला हा नवीन खोपा. हे बघा किती सुंदर दिसतोय.
व्हिडिओ आवडलास तर लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा बाय.